यावर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त शहरातील महानगरपालिका हद्दीतील आणि कमिशनरेट एरियामधील जे काही सुविधा आहेत सगळ्या, मग वेगवेगळे हिप्परगा खाण तलाव असेल जिथे आम्ही मोठ्या मूर्तींचं विसर्जन करतो किंवा इतर आर्टिफिशियल जे कुंड बनवलेले आहेत, गणपती घाट असेल, विष्णू घाट असेल किंवा इथे कंबर तलावाला जे काही आम्ही व्यवस्था केलेल्या आहेत, या सगळ्यांचा मी आणि पोलीस आयुक्त श्री राजकुमारजी दोघेजण आहेत, आमच्या टीम्स आमच्याबरोबर आहेत. तर ज्या काही आवश्यक सूचना होत्या त्या आम्ही दोघांनी आमच्या आमच्या टीम्सला दिलेल्या आहेत आणि यापुढेही सगळ्या विभागांच्या समन्वयामधून हा जो काही गणेशोत्सव आपला यावर्षीचा आहे तो अत्यंत निर्विघ्न आणि सुरळीत, लोकांना, नागरिकांना काही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीनं पार पडेल अशी मला खात्री वाटते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.